असं सगळं एकाच कुकरमध्ये बनवलं तर आपला वेळही वाचेल, कामही कमी होईल, गॅसची बचत होईल, शिवाय पदार्थही अप्रतिम असाच होणार. आज मी ते एकदम झटपट असा बिना तामझामची पावभाजी बनवते. ही सगळी कृती मी कुकरमध्येच बनवते, अजिबात वेगळं भांडं आपल्याला खराब करावं लागणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे. भाज्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. इथे मी फ्लॉवर घेते. फ्लॉवरचे एकदम बारीक बारीक तुकडे करून घेते, म्हणजे हे पटकन शिजून जाईल. बऱ्याचदा आपण पावभाजीला छान असा कलर येण्यासाठी त्यामध्ये बीट घालतो, तर आज माझ्याकडे बीट नव्हतं, त्यामुळे मी यामध्ये वेगळं काय वापरलं आहे कलर येण्यासाठी ते मी पुढे तुम्हाला सांगेनच. फ्लॉवर कट करून घेतला. आता इथे मी एक ढोबळी मिरची कट करून घेते आहे. कट केलेला फ्लॉवर इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये घालून घेते आहे. ढोबळी मिरची मी अगोदर धुवून मग ती कट केली आहे, त्यामुळे आता ती धुवायची गरज नाही आहे. दोन छोट्या साईजचे बटाटे घेतलेत, कच्चे बटाटे, त्याची साल काढून घ्यायची आहे आणि या बटाट्याच्या एकदम बारीक अशा फोडी कट करून घ्यायचे, म्हणजे बटाटा पण पटकन शिजतो. हे सगळं बारीक कट केल्यामुळे आपली पावभाजी बनायला देखील जास्त वेळ लागत नाही, लगेच शिजली जाते. बटाटा कट करून देखील तो पण मी पाण्यामध्ये टाकते आहे. इथे या सगळ्या भाज्या मी कट करून घेतल्यात. 2 कांदे बारीक कट करून, 3 टोमॅटो, फ्लॉवर आहे, ढोबळी मिरची आहे आणि बटाटा आहे. मटार माझ्याकडे थोडा कमी होता, त्यामुळे मी इथे जेवढा होता तेवढा वापरलेला आहे. आता कुकरमध्ये आपण पावभाजी बनवतो, त्यासाठी कुकर गरम व्हायला ठेवायचं आहे. त्यामध्ये मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घातलं आहे. मोठा चमचा एक बटर घालायचं आहे. बटर सगळं तेल गरम झालं की यामध्ये एक बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. सॉरी, 2 कांदे मी यामध्ये वापरलेत, एकदम बारीक असे कट करून. कांदा थोडासा परतून झाला की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे बारीक कट केलेला. 2 ते 3 असे मीडियम साईजचे टोमॅटो मी कट करून घेतलेत. टोमॅटो थोडासा जास्ती असेल तर पावभाजीला छान चव येते. टोमॅटो पण एकदम बारीक कट केल्यामुळे तो लगेचच यामध्ये भाजला जातो. पावभाजीला सुंदर कलर आणि चव येण्यासाठी इथे मी बेडगी मिरची पाण्यामध्ये शिजवून घेतली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर भिजत घालू शकता. मला ही पटकन लागणार होती, त्यामुळे मी थोडीशी शिजवून घेतली, त्यामुळे ती लगेच मऊ झाली आहे. ही मिरची आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. या मिरचीमुळे पावभाजीला एक वेगळीच आणि मस्त अशी चव येते. जर याआधी कधी तशी बनवली नसेल तर बनवून बघा या पद्धतीने. यामध्ये लागलं तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता आणि छान असं हे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे मी इथे वाटून घेतले, अगदी खूप जास्त पाणी नाही, हे बारीक होईल इतपतच यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटून घेतलं आहे.
इथे टोमॅटो पण चांगला मी इथे परतून घेतला आहे. यामध्ये आता एक छोटा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि आत्ता जे आपण मिरचीचं वाटण बनवलं ते सगळं मी यामध्ये घालते. तुम्हाला तिखट कितपत आवडतं आहे त्यानुसार त्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. ही मिरची कमी तिखटाची आहे त्यामुळे मी ते सगळंच यामध्ये घातलं आहे. आता हे सगळं छान असं तेल सुटेपर्यंत यामध्ये परतून घ्यायचं आहे. गॅस मी लो हीटवरती ठेवलेला आहे. या मसाल्यांना मस्त असं तेल सुटलं इथे आपण पाहताय. यामध्ये आता पावभाजी मसाला घालायचा आहे. 2 चमचे मी पावभाजी मसाला घातला आहे. हा देखील यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा फक्त मी लाल तिखट घातलं आहे. आता यामध्ये कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या सगळ्या भाज्या मी यामध्ये घालते. 2 बटाटे, 1 कप फ्लॉवर आहे, बऱ्यापैकी एका कपच्या प्रमाणाने मी हे घेतलेलं आहे. अर्धा कप ढोबळी मिरची, पाव कप मटार आहेत. मटार खरं तर अजून असते तरी भाजी छान होते, पण माझ्याकडे जेवढे होते तेवढे मी वापरलेत. अर्धा कप 1 कप मटार असतील तरी चालेल. चवीपुरतं मीठ घातलं. आता या भाज्या या मसाल्यामध्ये छान अशा परतून घ्यायच्या आहेत. या मसाल्यामध्ये भाज्या परतून घेतल्यामुळे त्या भाज्यांमध्ये त्या मसाल्याची चव पूर्णपणे उतरते. त्यामुळे 1 ते 2 मिनिटे लो हीटवरती या भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये आता मी पाणी घालते. भाज्या शिजतील इतपत यामध्ये पाणी घालायचं आहे. कुकरमधून बाहेर पाणी येता कामा नये, शिजतील इतपतच पाणी घालायचं आहे. लागलं तर नंतर पाणी आपण अजून घालू शकतो. हे सगळं मी मिक्स करून घेतलं. आता याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट मोठी ठेवली आणि याला उकळी आल्यानंतर याला झाकण लावलं आणि याच्या हाय हीटवरती 3 ते 4 शिट्ट्या मी इथे करून घेतल्यात. कुकर थंड झाला की मग त्याचं झाकण उघडलं आहे. 4 शिट्ट्या झाल्यानंतर या भाज्या एकदम छान सॉफ्ट अशा शिजलेल्या आहेत. या मी आता स्मॅश करून घेते. भाज्या एकदम बारीक कट करून घातल्यामुळे हे स्मॅश करायला देखील पटकन होतं, लगेचच हे स्मॅश होतं, छान भाजी एकजीव होते. कुकरमध्ये बनवली आहे म्हणजे भाजीच्या चवीमध्ये कॉम्प्रोमाइज करावं लागेल तर असं अजिबात नाही. अप्रतिम अशीच भाजी बनवून तयार होते. तुम्ही कधी अशी बनवली नसेल तर बनवून मला कमेंट करून नक्की सांगा. छान अशा भाज्या मी इथे स्मॅश करून घेतल्यात. या ठिकाणी जर तुम्हाला ही भाजी खूप जास्त दाटसर वाटत असेल तर तुम्ही इथे गरम पाणी वापरू शकता, पण मला इथे पाणी घालण्याची गरज वाटत नाही आहे. एकदम परफेक्ट अशी ही पावभाजी आपली तयार झाली आहे. वरून मी छान अशी कोथिंबीर घातली आहे. ही आता आपल्याला शिजवून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. परफेक्ट अशी पावभाजी तयार झाली आहे. याच्यासोबत आता मी इथे पाव भाजून घेते. पॅनमध्ये बटर घालायचे किंवा तूप तुम्हाला आवडत असेल तूप पण घालू शकता. यामध्ये थोडासा पावभाजी मसाला घालायचा आहे. बऱ्याचदा बटर नसेल तर तुपावरती देखील पाव भाजले तरी पण छान लागतात. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलं आहे. यामध्ये पाव भाजून घेते मी.
कुठलाही तामझाम न करता वेळेची बचत आणि गॅसची बचत होते. तरीही खायला झटपट काहीतरी चमचमीत असं बनवायचं असेल तर ही झटपट होणारी कुकरवाली पावभाजी नक्की बनवून बघा, अप्रतिम अशी होते. पावभाजीला कलर देखील खूप सुंदर असा आला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.